भीमाईच्या भासराचा, रामजीच्या लेकराचा, पाय धुन असा भारी जागा केला जगते ठिगा. झाला उजेड हातोरे त्याला तोकडे आभाळ, दुबळ्याला बळ, घुंगराची बाजे काठी गा.
बीड जिल्ह्यातील दलित चळवळीत काम करणाऱ्या नेत्यांनी दलित चळवळ अतिशय परिश्रमाने जिवंत ठेवण्याचे काम केले. त्या सर्व रिपब्लिकन नेत्यापैकी बीड जिल्ह्यातील तरुण तडफदार वादळी व्यक्तिमत्व म्हणजे पप्पू कागदे. निस्वार्थपणे केलेल्या कामाची व कार्याची दखल घेऊन रिपाईचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले यांनी पप्पू कागदे यांची पाच फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याण्णव साली रिपाईच्या बीड जिल्हा अध्यक्षपदी निवड केली. व बीड जिल्ह्यात फुले शाहू आंबेडकरी चळवळीचा झंझावात सुरू झाला. दलित आरक्षण विरोधी सर्वोच्च न्यायालयाच्या धोरणांविरोधात तीव्र निदर्शने करताना पप्पू कागदे व रिपाई कार्यकर्ते. संविधान बदलण्याची भाषा करणाऱ्यांना चोख उत्तर देण्यासाठी बीड शहरात दिनांक एक जानेवारी दोन हजार रोजी भव्य संविधान बचाव रॅली रामदासजी आठवले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भव्य कार्यक्रम. बीड जिल्ह्यात गेल्या अनेक वर्षापासून कसत असलेल्या गायरान जमिनी गायरान धारकांच्या नावे करण्यासाठी रामदासजी आठवले यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक तीस जुलै दोन हजार चार साली जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट मोर्चा. गायरान धारकांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी व गायरान जमिनी नावे करण्यासाठी पंचवीस फेब्रुवारी दोन हजार तीन रोजी गायरान धारकांचे जेल भरो आंदोलन, तीस हजार गायरान धारकांना अटक. माजलगाव तालुक्यातील दलितांवरील अत्याचार विरोधात भव्य रस्ता रोको. गेवराई तालुक्यातील कसत असलेल्या गायरान जमिनी गायरान धारकांच्या नावे करण्यासाठी गेवराई येथे विराट रस्ता रोको व जाहीर सभा. खैरलांजी हत्याकांडातील आरोपींची फाशी कायम ठेवण्यात यावी. गायरान धारकांना पाच एकर जमीन मिळालीच पाहिजे. मागासवर्गीयांना खाजगी क्षेत्रात आरक्षण लागू करण्यात यावे या व विविध मागण्याकरिता रामदासजी आठवले यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्हाधिकारी कार्यालयावर दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार दहा रोजी विराट मोर्चा. गुणवंत विद्यार्थ्यांचा यथोचित सन्मान करण्यासाठी बीड येथील यशवंतराव चव्हाण नाट्यगृहात रिपाईच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार. मागासवर्गीयांसाठी मिळणारी घरकुल योजना समाज कल्याण कार्यालयाकडे ठेवण्यात यावी या मागणीकरिता रिपाईच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर महाधरणे आंदोलन.
जीवनावश्यक वस्तूंची भाववाढ करणाऱ्या सरकारच्या विरोधात महायुतीच्या माध्यमातून जिल्हाधिकारी कार्यालयावर तीव्र निदर्शने. गायरान धारकांच्या लढ्यास यश. आंबेसावळी, मादळमोही, मन्यारवाडी येथील गायरान धारकांना हक्काच्या जमिनी मिळाल्या. गायरान जमिनीचे सातबारा वाटप करतानाचा हा सुवर्ण क्षण. चिंचोली शिंदपणा तालुका गेवराई येथील शहादेव तायड कुटुंबियांची भेट घेऊन रामदासजी आठवले यांच्या उपस्थितीत तीस हजार रुपयांची रिपाईच्या वतीने आर्थिक मदत. चिंचोली शिंदपणा तालुका गेवराई येथे दलितांवर टाकलेल्या बहिष्कार प्रसंगी दलित सवर्णामध्ये समेट घडवून आणल्यानंतर मार्गदर्शन करताना पप्पूजी कागदे. या झंझावाताची दखल घेत रिपाईचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय रामदासजी आठवले साहेब यांनी रिपाईचे जिल्हाध्यक्ष पप्पूजी कागदे यांची युवा रिपाईच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी निवड केली. रिपाईच्या हजारो कार्यकर्त्यांनी आपल्या लाडक्या युवा नेत्याचे भव्य दिव्य असे स्वागत केले. मुंबई येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे राष्ट्रीय स्मारक उभारण्यासाठी इंदू मिलची साडेबारा एकर जमीन मिळालीच पाहिजे या मागणीकरता रिपाईच्या वतीने बीड शहर व जिल्ह्याभरात रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. बीड येथील चंपावती क्रीडा मंडळावर दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार आठ रोजी आयोजित दलित हक्क परिषदेमध्ये उपस्थित जनसमुदायाला हात उंचावून संबोधित करताना विविध मान्यवर. कसत असलेल्या गायरान जमिनी नावे करण्यासाठी बीड येथे काढण्यात आलेल्या विराट मोर्चातील उपस्थित जनसमुदाय व रामदासजी आठवले.
सैनिक हो भीमाचे भीमराव आठवारे, सैनिक हो भीमाचे भीमराव आठवारे, भीमराव आठवारे. चला निळ्या निशाणा खाली सर्वांनी एक वारे, चला निळ्या निशाणा खाली सर्वांनी एक वारे. सासू सुना सोवा अथवा त्या माय लेकी, भावाचा वैरी भाऊ सर्वांनी करा एकी.
सासू सुना सोवा अथवा त्या माय लेकी, भावाचा वैरी भाऊ सर्वांनी करा एकी. एकात एक यारे बापात लेक जारे, एकात एक यारे बापात लेक जारे, बापात लेक जारे. चला निळ्या निशाणा खाली सर्वांनी एक वारे.
केज येथील ऊसतोड कामगार व गायरान धारकांच्या भव्य मेळाव्याप्रसंगी मार्गदर्शन करताना रिपाई जिल्हाध्यक्ष पप्पूजी कागदे.
रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आज आपण गायरानधारक आणि ऊसतोड कामगाराचा मेळावा, या मेळाव्याच्या माध्यमातून आपण अनेक प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी माननीय रामदासजी आठवले यांच्या नेतृत्वाखाली आज आपण मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. मला सांगावंसं वाटतं की गेल्या अनेक वर्षापासून गायरानाचा लढा आपण या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये माननीय खासदार रामदासजी आठवले यांच्या नेतृत्वाखाली आपण लढत आलेलो आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली किमान दोन लाख हेक्टर जमीन माननीय खासदार रामदासजी आठवले यांनी मिळवून देण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे. तरी सुद्धा या जिल्ह्यामध्ये काम करीत असताना मला एक अनुभव आला की या जिल्ह्याचा तहसीलदार असेल, जिल्ह्याचा जिल्हाधिकारी असेल, तलाठी असेल, त्यांचा अधिकारी मंडळ असेल, मात्र गायरान धारकाच्या प्रश्नावर जाणून बुजून लक्ष देत नाही. त्याच्यामुळे अनेक जे प्रकरण आहेत ते अडकून पडलेले आहेत. म्हणून आम्हाला या ठिकाणी वेगवेगळे आंदोलन करावं लागतं. म्हणून गेल्या वर्षी दोन वर्षापूर्वी या या महाराष्ट्रामध्ये माननीय आपल्याला जमिनी नाही, मग कुठे जायचं, आपले लोक निघाले ऊस तोडीला. ऊस तोडीचे प्रश्न बघितले आम्ही जिल्ह्यामध्ये फिरत असताना आमचे लोक फार लाख लोक या जिल्ह्यातून ऊस तोडीला लोक जातात, त्याच्यामध्ये जवळपास आपली संख्या अर्धी आहे साहेब. आणि म्हणून मला कार्यकर्त्यांनी सांगितलं की आपण ऊस तोड कामगार जे आहेत त्यांची फार या म्हणजे या महाराष्ट्रामध्ये साखर कारखान्याकडून फार पिळवणूक होती आहे, त्याच्याकडे आपण लक्ष द्या. आणि जवळपास आम्ही या पूर्ण जिल्ह्यातले लोक पूर्ण महाराष्ट्रामध्ये ऊस तोडीला जातो, प्रत्येक कारखान्यामध्ये आपले बीडचे लोक असतात. म्हणून या ठिकाणी निर्णय आठवले साहेबांनी मला सांगितलं की आपल्याला रिपब्लिकन प्रणित आपल्याला जे करार करतात, जे कारखाने करार करतात त्यांचे पैसे अक्षरशः डुबवण्याचं काम या भारतीय महाराष्ट्रातल्या साखर कारखानादारीकडून होत आहे. त्यांचं दोन वर्षाचं फरक बिल अजूनही देण्यात आलेलं नाही. त्यांचा रोजगार फार कमी आहे, रोजगार सुद्धा वाढवण्याची गरज या ठिकाणी आहे. कारखान्याला येताना आणि जाताना.
अनेक लोक मृत्यू पडतात, जखमी होतात, त्यांना एक नवा पैसा मिळाला जात नाही. अशी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मी मागणी करतो आपल्या वतीनं की या जर कुणी जर आपल्या अपघात अपघातामध्ये जर जखमी झाले असेल तर तिला त्याला किमान एक लाख रुपये मिळाले पाहिजे. आणि जर कुणी मृत्यू, त्यांचे फार ऍक्सिडेंट होतात, ते तर पूर्ण नॅशनल हायवे, राज्य हायवेवर ते चालत असतात, त्यांचे एवढे ऍक्सिडेंट होतात, बैल ऍक्सिडेंट झाला तर जखमी होतो किंवा मरतो. अशा अवस्थेमध्ये पूर्णपणे जेवढे ऊसतोड कामगार आहेत ते आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून आपल्याला एक मोठी ताकद देतील. हे गोरगरीब समाज आहे. निश्चितपणे जे ऊसतोड कामगार आहेत अत्यंत आपल्या या उपज आपल्या पोटाचं पोट भरण्यासाठी त्यांना महाराष्ट्रभरमध्ये वळवण फिरावं लागतं. म्हणून आपण एक मागणी केलेली आहे, माजलगावच्या गायरान हक्क परिषदेमध्ये आपण एक मागणी केलेली आहे की कोणत्याही समाजाचा असेल, कोणत्याही जातीचा असेल, मराठा असेल, वंजारा असेल, मुसलमान असेल, तेली असेल, तांबोळी असेल, कोणताही गरीब दारिद्र्य रेषेतला माणूस असेल, त्याला महाराष्ट्र शासनाने जो भूमिहीन आहे अशा लोकांना पाच एकर जमीन देण्यात यावी अशी आपण मागणी माजलगावच्या कार्यक्रमामध्ये केलेलं आहे. आपण सुद्धा आपण मुख्यमंत्र्यांकडे ही मागणी केलेली आहे, आर आर पाटलाकडे मागणी केलेली आहे. म्हणून या जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पक्षाची मोठी ताकद आहे. रिपब्लिकन पक्षाच्या गावागावामध्ये शाखा आहे, गावागावामध्ये कार्यकर्ते जा, कुठल्याही जिल्ह्यामध्ये कोणत्याही गावामध्ये जा, ही रिपब्लिकन पक्षाची ताकद इथल्या सर्व तालुका अध्यक्ष आणि जिल्ह्यातील सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी केलेले आहे. म्हणून मी सर्व जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्याचं, जिल्ह्यातल्या सर्व तालुका अध्यक्षाचं मी अभिनंदन करतो. आज आपण मोठ्या संख्येने आल्या. आठवले तुम आगे बढ़ो, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, बाबासाहेब आंबेडकरांचा.